तर मित्रांनो, आज प्रतिष्ठाची मम्मी सायकल खेळत आहे, ते आपण पाहू शकता. बा लई दिवसानंतर आज सायकल घेतलेली आहे आणि ती आज सायकल खेळत आहे. कॉलेज संपल्यानंतर आज पहिल्यांदाच तिनं सायकल घेतलेली आहे. कशी वाटत आहे सायकल?
अं, चांगले म्हणजे स्मूथ आहे सगळं, अर्जंट आहे. रात्रीची आहे ना सायकल घेतलेली, रुपये दादाची खेळली सायकल मी.
अं, कधी आणली रुपेश दादा सायकल? पाणी प्यायला ताण आली काय? ताण लागली?
रात्री आणली आठ वाजता.
रात्री आठ वाजता आणली.
अं, अं, किती रुपयाला पडली? लय महाग पडली असेल बघ, लय म्हणजे ऍडव्हान्स सायकल दिसायली.
साडेपाच हजार.
अयो, साडेपाच हजाराची पडली म्हणजे.
कोणत्या कंपनीचे?
बघ,
टॉप स्टार.
Stop star.
आणि हे काय नवीन दिसायला, आपल्या टायमिंगला नव्हतं नाही.
हा हा आता नवीन क्वालिटीच्या.
काय आहे दादा हे?
पाणी प्यायची बॉटल आहे, पाणी भरायचं आणि चालू द्यायची कुठं.
पाणी प्यायची बॉटल आहे. <laughs>
प्रतिष्ठाला मी आणायची मोठी झाल्यास आणायची का?
हा, प्रतिष्ठाला आणायची आणायची.
चला हिला बसवा.
हा, तिला राईट मारतो डबल.
हा, हो.
हो.
आ, बस की.
हां, बसा पाठीमागं, पाठीमागं बसा.
मला डबल येतं का नाही की इतक्या दिवसाचं आता मला लक्षात नाही, लक्षात नाही.
हां हां, घ्या घ्या, दमाने घ्या.
मी तिला असं फिरवते फक्त.
तू
हा, फिरवा.
हम्म हम्म.
नीट बस एंजल.
तेच म्हणलं.
चला राहू द्या.
छान वाटायला का प्रतिष्ठा?
हो.
हा, अं, छान वाटायला, छान वाटायला. भिली काय थोडं थोडं?
मजा वाटायली का?
काय हे बघ
छान वाटायला का? हम्म, छान वाटायला म्हणा.
नवीन जरा घंटी वाजवू.
अं, दादा, सायकल घेतली, लय मज्जा वाटायली असेल का नाही?
हा?
मला पण.
सकाळपासून सहा वाजल्यापासून खेळायली,
हा.
मग शाळेत गेला नाही का?
हा.
जाऊन आलो शाळेत. आता आता चारचे खेळायचं, आता खेळायचं सहा वाजे.
जाऊन आला का? हां, बरं बरं. हा मित्र कुठला आहे?
ही पियुष तिथला आहे, त्या पिवळ्या बंगल्यातला पियुष.
काय नाव आहे त्या मित्राचं? पियुष का? आणि नाव?
कांबळे.
सोनकांबळे. हां, कांबळे का?
कांबळे. हा.
बरं, मग आता दोघं जण खेळणार का?
हा,
ए दादा, किती मज्जा वाटायली सांग की.
चांगली वाटायली मजा,
तरी आणखी किती जास्त
जास्त आहे मजा सायकल खेळायला.
मज्जा वाटायली.
सायकलमध्ये लहानपणीचा आनंद असतो सायकल घेतलेला.
सकाळी सकाळी मला दात दाखायचं सुद्धा कळालं नाही, एवढी सायकल खेळू वाटायची.
हं. मला पण, मला दहा दहावीला सायकल घेतली होती, इतकं छान वाटलं होतं का नाही मला पण. मला लेडी सायकल घेतली होती, लेडी बर्डची सायकल घेतली होती, लई छान वाटलं होतं.
आणि तू कुठं झाली त्यांची
ह्या दादाला खेळू द्या की एक राईट.
हम्म, खेळ की.
घे घे
ते रोजच खेळताय नीट आणि
बरं, ह्या आपल्या मालक दादाची सायकल दाखवू, रायडिंग दाखवू.
एक राईट. हा, नवीन सायकलचा. हा, नवीन सायकल घेतलेला एक राईट द्या की त्याला.
नाही,
घे.
त्याला दिला की किती, त्याला किती वेळ देतोय.
त्याला घेतली दिले. म- सायकलीच्या मालकाची राईड बघू.
हा, खेळ रुपेश, खेळा.
धर दादा.
रुपेश मालक आहे सायकलचा. बघ रुपेशला कशी येते ती. प्रतिष्ठा, तुला सायकलवर बसून कसं वाटलं? हा, इकडे बघ.
त्याची लय वर्ष झाली.
तू कधी घेतली कांबळे?
मी आता ऑगस्ट मध्ये घेतली.
हा, ऑगस्टमध्ये, म्हणजे दोन तीन महिने झाले म्हणायचं. खेळ की तू बी खेळ.
हे दादा कसं
बघा रुपेश दादा किती पुढे गेलेला आहे. अशोक, तू रुपेशच्या सायकलवर डबल सीट बस.
जाऊ बस ना.
हा बस, ते रुपेश तुला डबल सीट नेत आहे. येते ना रुपेश तुला?
आता बघू की, पहिल्यांदा तर माणूस बसून नेलोय.
पहिल्यांदा घ्यायलाच का?
हा.
दमाने जावा, पडचाल पिडचाल बघा, दमाने जावा. हा जाऊ दे जाऊ दे तसं दमाने जावा, जावा आता
जाण बघ. जमना बाबा, त्याचा लय वज आहे.
कुठं आणलंय?
दमाने या, आता सारखं पडू नका, या दमाने या.
कॅमेरा चालू केला की तू म्हणायचं मी ते तिथे कवर झाली तुझी वाट बघायला, आपण पाणीपुरी खायला जायचंय चल म्हणायचं.
त्याला बसव की, अशोकला बसव की.
आई ना बाबा, ए, ह्याच्या ची ह्याच्या बसवा. का बसत नाही?
लय भारी दिसायला मी लय लय भारी. मम्मी मम्मी शिले वॉशरूमला गेली,
आता ये.
वॉशरूमला गेली ना.